सांगतो की आपल्याला सगळ्यांना एकत्रित राहायचं. आपल्या मतदारसंघापुरतं बोलायचं म्हटलं तर तीन निवडणुका झाल्या, तीन निवडणुकीमध्ये आपल्याला काही यश मिळवता आलं नाही. जरूर याच्याबद्दलची नाराजी पक्षाच्या मनामध्ये आपल्याबद्दल आहे. ज्या पवार साहेबांनी आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये वल्लभशेठ बेनके, दिलीप भाऊ यांच्या नेतृत्वाखाली जी पाच सहा धरणं इथं बांधली, आज त्या धरणाचं पाणी मिळालं मिळाल्यामुळं आज या परिसरातला आमचा शेतकरी हा समर्थ झालेला आहे, समाधानी झालेला आहे. एखाद्या वर्षी दुष्काळ येईल जाईल, त्याचा सामना आपण करू, पण ही परिस्थिती आहे. आणि म्हणून आपल्याला उद्या निवडून जाणारा खासदार इथून पाठवायचा आहे. अमोल कोल्हेंनी अतिशय स्पष्ट शब्दामध्ये या ठिकाणी सांगितलं की खासदार गल्ली गल्लीत फिरलाच पाहिजे असं काही नाही. देशामध्ये धोरणं ठरवताना आज शेतकऱ्यांचे काय हाल आहेत, आज कशालाच भाव नाही. आज ऊसाची परिस्थिती तीच आहे, आज भाजीपाल्याची परिस्थिती तीच आहे, आज कडधान्याची परिस्थिती तीच आहे. आणि मग तिथं धोरण ठरवताना जर आपल्याला खासदार आपला त्या ठिकाणी नसेल तर मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की उद्या आपल्या परिसरामधून निवडून जाणारा खासदार दिल्लीमध्ये गेल्यानंतर मोदी साहेबांच्या बाजूने उभा राहणार आहे की मोदी साहेबांच्या विरोधामध्ये उभा राहणार आहे, याचा निर्णय या निवडणुकीमध्ये आपल्याला करायचा आहे. मोदींना काय व्यक्तिगत आपलं काही त्यांचं भांडण नाही, पण जी धोरणं या देशासाठी राबवली, नोटाबंदीचं धोरण असू दे, जीएसटीचं धोरण असू दे किंवा आणखीन बाकीच्या विषयातली धोरणं असू दे, आज त्याच्यामधून या देशातले उद्योग बर्बाद व्हायला लागलेले आहेत. आज या देशामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. आज तरुण माणसाच्या हाताला काम मिळत नाहीये. आज शेतीमध्ये सुद्धा शेतीच्या विकास वृद्धीच्या दरामध्ये त्या ठिकाणी घट झालेली आहे. ही परिस्थिती आज आपल्याला या देशामध्ये पाहायला मिळते. आणि म्हणून आपण फक्त शांत राहून काम करा. अजितदादा भाषण करणार आहेत, अजितदादा बोलतील, परंतु मला आपल्याला एवढंच सांगायचं की मग उमेदवार जुन्नरचा आहे का आणखी कुठला आहे, त्याच्या बाबतीत तो विचार तुम्ही पक्षावर सोडून द्या. तुम्ही फक्त एकच ठरवा त्याच्यामध्ये की माझ्या बूथमध्ये जी हजार मतं आहेत त्या हजार मतापैकी सातशे मतं मला आमच्या आघाडीच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीच्या उमेदवाराला मिळवून देण्यासाठी आजपासून काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी कामाला लागायचं आहे. ते तुम्ही कामाला लागावं एवढंच मी या ठिकाणी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अच्छा.